सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अखेर आजची गोड बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चला आता संपूर्ण बातमी आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला कापूस दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळतील. एकदम खरोखर अपडेट आहे. कमेंट करणारी जी आहे ती खूप प्रश्न विचारतात, हे कुठून घेतलं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता पेपरसह संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्हालाही मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक गोड शुभेच्छा.
जानेवारी नंतर कापसाची आवक
तर इथे पाहू शकता, कमी होणार, दरात सुधारणा होण्याचा अभ्यासकांचा अंदाज. देशातील बाजारात चालू हंगामाच्या पहिल्या 3 महिन्यामध्ये 116 लाख गाठी कापसाची शेतकऱ्यांनी विक्री केली. तर पुढे बघा, आता डिसेंबर महिन्यातील बाजारातील दैनंदिन आवक 1,80,000 गाठींवर होती. जानेवारीत ही आवकेचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. नंतर मात्र बाजारातील आवक कमी होत जाईल, त्यामुळे कापसाच्या दरात सुधारणा दिसू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने CCI म्हणजे जानेवारीचा आपला अंदाज जाहीर केला. सध्या कापूस निर्यात आयातीपेक्षा जास्त दिसते. डिसेंबरपर्यंत देशात 4 लाख गाठी कापूस आयात झाला. तर इथे पाहू शकता पुढे, कापसाची महिन्यानी आवक वर्षे 2023 24.34 लाख गाठी ऑक्टोबरमध्ये झाल्या, तर 36 लाख गाठी नोव्हेंबरमध्ये, 56 लाख गाठी डिसेंबरमध्ये. तर आता आवकेचा परिणाम शेतकरी मित्रांनो जाणून घेऊयात. इथे पाहू शकता, उत्पादन घटले पण दैनंदिन आवकेच्या दरावर परिणाम. ऑक्टोबर महिन्यातील दैनिक आवक 78,000 गाठी होती. नोव्हेंबरमधील आवक 1,19,000 गाठींवर पोहोचली. पुन्हा नोव्हेंबरमधील कापूस आवक ऑक्टोबरच्या तुलनेत 47% घटली. डिसेंबरमधील आवक 1,80,000 गाठींचा टप्पा गाठला. डिसेंबरमधील आवक नोव्हेंबरच्या तुलनेत 55% वाढली होती, असा हा आवकेचा अंदाज आहे. तर आता जानेवारी नंतर कापसाची आवक कमी होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर दरात पुन्हा आता सुधारणा होण्याची शक्यता अभ्यासकांचं असं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोजची रोज ठळक बातम्या येत असतात, सकाळून किंवा दुपारून येत असतात. त्यामध्ये आपण रोज कापसा दरासंदर्भात अपडेट देत असतो, त्यामुळे तेही व्हिडिओ पाहत जा. कांद्या संदर्भातही त्यामध्ये अपडेट असतात. धन्यवाद.